नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. Homes Queen वरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आठ मार्च महिला दिन निमित्ताने स्त्री विधात्याचे सृजनशिल्प, लेखिका सौ मंजिरी अनसिंगकर, नागपूर. स्त्री विश्वनियंताची सुंदर निर्मिती, स्त्री एक सृजन शक्ती, स्त्री परमेशाने संसारास दिलेले लावण्यदान, स्त्री अनंत गुणांची खाण, स्त्री वात्सल्याचा अखंड वाहणारा झरा, स्त्री माया ममतेचे आगर, स्त्री सृष्टीला पडलेले सुंदर स्वप्न, स्त्री कोमलांगी, स्त्री प्रेमनगरीची अनभिषिक्त साम्राज्ञी, स्त्री घरकुलाची स्वामिनी, सृजनशक्तिधारिणी. खरंच स्त्री म्हणजे विधात्याचे अद्भुत देखणे सृजनशिल्प. स्त्री केवळ सुंदरच नव्हे तर बुद्धिमानही आहे. पूर्वकाळी गार्गी, मैत्रेयी सारख्या विदुषी होऊनच गेल्यात ना. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा या पंचकन्यांचे प्रातःकालीन स्मरण केले जातेच की. त्यांची महतीच स्मरणयोग्य आहे. शिवरायांच्या काळात घुडसवारी, तलवारबाजी, युद्धनीतीचे शिक्षणही स्त्रियांना मिळत होते. स्वतः जिजाऊ तरबेज होत्या. राणी लक्ष्मीबाई युद्धकलेत पारंगत होत्या, हो ना? स्त्री आपल्या संस्कृतीत पूजनीय, आदरणीय होतीच. मधल्या काळात स्त्री मागे पडली, शिक्षणापासून वंचित झाली, शीलरक्षणासाठी घराबाहेर पडेनाशी झाली नि दुय्यम स्थानावर गेली. सावित्रीच्या लेकी आम्ही, आम्हा आईचा अभिमान, जीवन अमुचे सुधारले, गाऊ तिचे गुणगान. कधी कधी मनात विचार येतो, सावित्रीबाई नसत्या तर आम्ही स्त्रिया अज्ञानाच्या परंपरेच्या गुलामीच्या कोठडीत डांबून पडलो असतो. हे मोकळे आकाश, हा मोकळा श्वास, हे मुक्त जीवन जगता आले असते का? पण आज मात्र झाले मोकळे आकाश, झाला मोकळा श्वास. खोलली स्त्रीसाठी शिक्षणाची द्वारे, रोखलेस अन्यायाचे वारे. नी हे सर्व सावित्री माय माऊलीमुळे घडले, हो ना? वर्तमानात स्त्रीने अनेक क्षेत्रात गगनभरारी घेतली आहे. इंजिनियर, डॉक्टर, वकील, संशोधक, चार्टर्ड अकाउंटंट, शिक्षिका, राजकारणी, पायलट ती बनली आहे. एवढेच नव्हे तर संरक्षण क्षेत्रातही ती उत्तम कामगिरी करते. क्रीडा क्षेत्रात P T Usha, Mary Kom, Saina, P V Sindhu, Sania, Chanu यांनी लक्ष गाठले आहे. तर समाजकार्यात सिंधुताई सपकाळ, सुधा मूर्ती यांनी नाव कमावले आहे. गायन क्षेत्रात लता दिदी, आशा भोसले यांनी गगन उंची गाठली आहे. शांता शेळके, इंदिरा, संत बहिणाबाई, दुर्गा भागवत या कवयित्री लेखिकांना कोण विसरेल? सर्वच क्षेत्रे स्त्रीने बुद्धिमत्ता, कौशल्य, व्यवहार चातुर्य, जिद्द, संयम, अविरत परिश्रमाच्या जोरावर पादाक्रांत केली आहेत. आजी, आई, बहीण, पत्नी, मैत्रीण, सून नि मुलगी ही स्त्रीची रूपे, ही नाती म्हणजे मूर्तिमंत वात्सल्य, प्रेम. ती कर्तव्यमूर्ती, आनंद पेरणारी, घराला घरपण देणारी, सुसंस्कारित नवीन पिढी घडवणारी, प्रसंगी नवदुर्गेचे रूप धारणारी आधुनिक गृहिणी, घराचे नंदनवन करणारी ती सृजनशक्तीची प्रतीक. शिक्षित स्त्री कुटुंब, समाज, देशाला नेहमीच प्रगतीपथावर नेते. आधुनिक असूनही तिला तिचा संसार प्रिय आहे. नवदुर्गा बनून ती घर, नोकरी दोन्ही आघाड्या सांभाळते आहे. सासर माहेरचा दुवा बनून दोन्ही कुटुंबे तिने जोडून ठेवली आहेत. माणसं जोडण्याची कला तिला मुळातच अवगत आहे. संसाराचे क्लेश ताप सहन करीत ती संसार पुढे नेते आहे. पण प्रश्न उरतोच की एवढे करूनही स्त्री खरंच मुक्त झालीये का? बलात्कार, घरगुती हिंसाचार, हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या यातून तिची सुटका झालीये का? समाजाचा तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय का? काही अंशी नकारात्मक उत्तर येते, मात्र परिस्थिती हळूहळू बदलते आहे हेही मान्य आहे. पण संविधानाने दिलेला समाज दर्जा पुस्तकी न राहता प्रत्यक्षात मिळायला हवा, हो की नाही? त्यासाठी केवळ एक दिवस महिला दिन साजरा करून चालणार नाही. समाजाची मानसिकता बदलण्यासाठी सातत्याने काम, सकारात्मक विचारांची पेरणी करावी लागेल. कुटुंबातूनच मुलींकडे आदराने पाहण्याची शिकवण कृतीतून द्यावी लागेल. संसारासाठी, कुटुंबासाठी स्त्री पुरुष एकमेकांना पूरक ठरले पाहिजेत. स्त्रीनेही स्वतःस ओळखून त्यानुसार वागले बोलले पाहिजे. मग तिला खऱ्या अर्थाने मुक्तपणे गगन भरारी घेता येईल. नी वो दिन अब दूर नहीं असं आता वाटू लागलंय. तुम्हाला काय वाटतंय? नक्की कमेंट करून कळवा.
सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.